गणपती गेले, नवरात्रीचे दिवस आले, पितृपक्ष. मी मागे बोललेलो आहे, पितृपक्ष म्हणजे माझा पक्ष, कारण माझ्या पित्याने स्थापन केलेला पक्ष आहे.
तर मंडळी, अशा प्रकारे पितृपक्षामध्ये एक मोठी निवडणूक होते. ही निवडणूक अर्थातच देशाच्या उपराष्ट्रपती पदाची निवडणूक आहे. रालोआ आघाडीकडून म्हणजे भाजप प्रणित आघाडीकडून राधाकृष्णन उभे आहेत, तर इंडी आघाडीकडे कडून रेड्डी उभे आहेत. ही निवडणूक पितृपक्षातच का? पितृपक्ष म्हणजे असे 15 दिवस ज्याच्यात काही शुभ कार्य केलं जात नाही आणि त्या 15 दिवसामध्ये भाजपने ही निवडणूक घेतली आणि त्यामुळे sanjayraut यांनी देखील भाजपची खूप मोठी प्रशंसा केलेली.
मी हा मुद्दा गमतीने मांडलेला आहे. आता पितृपक्षामध्ये उपराष्ट्रपती पदाची निवडणूक घेतल्यामुळे सेक्युलर झालेले आहे आणि त्याचं अभिनंदन केलं की भारतीय जनता पक्ष अशा पद्धतीनं सेक्युलर झालेला आहे की अंधश्रद्धा पाळत नाही. अंधश्रद्धेच्या वर जाऊन त्यांनी उपराष्ट्रपदाची निवडणूक पितृपक्षात घेतली, याचं कौतुक केलं पाहिजे.
त्यांनी तुमचं कौतुक त्यांना समजलं नाही?
narendramodi नाही, ते बिंडोकच आहेत ना, त्यांना कौतुकही समजत नाही की त्यांनी अंधश्रद्धेवर मात करून पितृपक्षामध्येही निवडणूक घेतली, याबद्दल त्यांचं कौतुकच केलं पाहिजे.
भाजपची प्रशंसा करताना sanjayraut म्हणतायत की भाजपने अंधश्रद्धा पाळली नाही, खूप चांगलं आहे. खरं आहे मित्रांनो, तसं कुठल्याही राजकीय पक्षाने अंधश्रद्धा पाळू नये, कारण राजकीय पक्ष, राजकीय नेते यांचं अनुकरण अनेक जण करत असतात आणि असे नेते, असे पक्ष आपल्या वर्तवणुकीतून, व्यवहारातून एक आदर्श ठेवत असतात. पितृपक्षामध्ये शुभकार्य केलं जात नाही असं म्हटलं जातं, पण तरीही भाजपने ही निवडणूक ठेवली आहे आणि याचा अर्थ स्पष्ट आहे की भाजपला ही निवडणूक जिंकण्याची खात्री आहे. मग तरीही आपल्या पित्याचा पक्ष म्हणजे पितृपक्ष असं udhavthakarey म्हणतात. त्यावेळेस एक गोष्ट या ठिकाणी स्पष्ट करायला पाहिजे की या निवडणुकीमध्ये तसं बघायला गेलं तर उद्धव ठाकरे यांच्या उबाठा सेनेचाही कस लागणार आहे. अनेक जण असं सांगतायत, राजकीय जाणकार असं म्हणतायत की या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात क्रॉस वोटिंग होणार आहे.
दोन्ही आघाड्या म्हणजे रालोआ आघाडी आणि इंडिया आघाडी या दोन्ही आघाड्या आपल्या यशाची हमी भरतात. पण संख्याबळ बघितलं तर निश्चितच रालोआचं संख्याबळ हे सगळ्यात जास्त आहे. त्या मानाने इंडिया आघाडीचं संख्याबळ कमी आहे आणि त्यातही काही राजकीय पक्ष जसं बिजू जनता दल असेल त्यांनी या निवडणुकीवर बहिष्कार टाकलाय, म्हणजे ते या निवडणुकीत सहभागी होणार नाहीत, वोटिंग करणार नाहीत. आणि त्यामुळे उपराष्ट्रपती निवडून यायला जे संख्याबळ लागतं ते निश्चितच कमी झालेलं आहे. अशा स्थितीमध्ये ही निवडणूक एनडीए आघाडी म्हणजे रालोआ आघाडी जिंकणार यात शंका नाहीये. पण तरीही हे क्रॉस वोटिंग नावाचं जे प्रकरण आहे ते प्रकरण अतिशय महत्वाचं ठरणार आहे. आणि त्याची सगळ्यात मोठी भीती जर कोणाला असेल इंडी आघाडीला आहे. कारण इंडी आघाडीमध्ये असे काही घटक पक्ष आहेत ज्यांचे खासदार हे नाराज आहेत. आता इथे महाराष्ट्राबाबत उदाहरण द्यायचं झालं तर अर्थातच उबाठा सेनेचं उदाहरण देता येईल. उबाठा सेनेचे अनेक खासदार हे आमच्या संपर्कात आहेत असं खुद्द उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी सांगितलेलं होतं. आणि या निवडणुकीत ते खासदार फुटू शकतात का? तर निश्चितच ते खासदार फुटू शकतात. आणि त्यामुळे क्रॉस वोटिंगमध्ये एनडीए आघाडीला किती मतं जास्तीची मिळतील हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर अनेक इतरही पक्ष आहेत, खुद्द काँग्रेसही आहे की त्यांचे खासदार या निवडणुकीत फुटू शकतात. तसं बघायला गेलं, संख्याबळाच्या नुसार बघायला गेलं तर अंदाजे रालोआ आघाडीला इंडी आघाडीपेक्षा 40 मतं जास्त आहेत. आणि त्यावरती जर रालोआ आघाडीला मतं मिळाली तर ती इंडी आघाडीच्या खासदारांची आहे, एवढं निश्चित आहे. आणि ते आपल्याला आता रात्री 9 वाजता कळणार आहे. पण प्रश्न असा आहे की निवडणूक पितृपक्षात होते आणि udhavthakarey म्हणतायत की माझ्या पित्याचा पक्ष, पितृपक्ष म्हणजे माझ्या पित्याचा पक्ष, पण तो पक्ष खरंच स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा राहिला आहे का?
आणि तसा जर तो राहिला नसेल तर आतापर्यंत त्या पक्षाची दोन शकलं झाली नसती, दोन शकलं झाली नसती मित्रांनो. आणि जी शकलं झालेली आहेत त्यामध्ये eknathshinde यांच्याकडे जो पक्ष गेलेला आहे हा पक्ष शिवसेना हे नाव आणि निवडणूक चिन्ह घेऊन गेलेला आहे. अर्थात eknathshinde आजही सांगतायत की मी बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने चालतो, आमच्या पक्षाकडे बाळासाहेब ठाकरे यांचे विचार आहेत आणि त्या विचारावर विश्वास ठेवणारा शिवसैनिक हा सगळा आमच्याकडे. आता ठाकरे सेनेच्या खासदारांना हे ठरवायचंय की त्यांनी बाळासाहेबांच्या विचारावर चालणाऱ्या पक्षाकडे जायचं की अन्य कोणाकडे. पण दुसऱ्या बाजूला एक गोष्ट अधिक स्पष्ट होते आणि ती म्हणजे sanjayraut ज्या वेळेस भाजपची प्रशंसा करतायत की भाजपने पितृपक्ष मानला नाही, अंधश्रद्धा मानली नाही, याचा अर्थ स्पष्ट आहे की या निवडणुकीत कुठेतरी असं काही होणार आहे की त्यामुळे महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा एकदा हलणार आहे. मंडळी, तुम्हाला आठवतंय या निवडणुकीमध्ये रालोआ आघाडीला मतदान करावं म्हणून मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी udhavthakarey यांना फोन केला होता, sharadpawar यांनाही फोन केला होता. खरं म्हणजे या गोष्टी गुपित असतात, त्या पुढायच्या नसतात, पण sanjayraut यांनी सकाळच्या पत्रकार परिषदेमध्ये हे जाहीररित्या सांगून टाकलं. इवन udhavthakarey देखील बोलले की हो, फोन केला होता आणि आमचा पक्ष फोडल्यावर आम्ही तुम्हाला कसं मतदान करणार. पण त्याच वेळेस udhavthakarey असतील किंवा sharadpawar एक गोष्ट विसरले आहेत की हे राजकारण आहे आणि या राजकारणात devendrafadnavis हे आता महारत मिळवते झालेले आहेत. आमदारांना, खासदारांना आपलंसं कसं करायचं हे त्यांना माहिती आहे. बऱ्या बोलाने द्या, नाहीतर अन्य मार्ग आहेत, हे devendrafadnavis यांनी दाखवून दिलेलं आहे. आता प्रत्यक्षात ही निवडणूक होत असताना त्यामध्ये मोठे हादरे बसणार एवढं निश्चित आहे आणि ते हादरे महाराष्ट्रात देखील बसणार आहेत. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.